आपल्या देहाला ईश्वराचे तीर्थस्थान बनवा. मग तुम्हाला एका तीर्थस्थानाहून दुसऱ्या तीर्थस्थानाकडे धावण्याची गरज नाही, कारण तुम्ही स्वतःच प्रबुद्ध तीर्थम आहात. ते अंतरंगात निर्माण करण्याचा प्रयत्न करा. अदृश्य अस्तित्वावर प्रेम कसे करावे? या क्षणी माझ्या हृदयात येणारे एकच उत्तर म्हणजे लग्नापूर्वी, विशेषतः मुलींबाबत, त्यांनी त्यांच्या पतीला पाहिलेही नसते. जेव्हा त्या 8 वर्षांच्या, 10 वर्षांच्या, 15 वर्षांच्या, 20 वर्षांच्या असतात, त्यांना अजून त्यांच्या पतीला भेटायचे आहे. ते कोणाशी लग्न करणार आहेत हे त्यांना अजून माहीत नाही. ते त्यांच्या भावी पतीच्या प्रेमात पडतात. त्यांनी अजून त्यांच्या पतीला पाहिले देखील नसते. पाहण्याआधीच त्यांची गुंतायला सुरुवात होते. तुम्हाला माहीत आहे की त्या बाहुली बनवतात आणि म्हणतात, अरे ही माझी प्रिया आहे, हा माझा नवरा आहे. त्या कल्पना विश्वात रमतात. म्हणून ईश्वराला एखाद्या रूपात न पाहिल्यामुळे आपण आतापर्यंत ऐकलेल्या ज्ञात गुणांनी, ईश्वराशी संबंधित गुणांनी सुरुवात करतो आणि त्याची खोटी नक्कल करून आपण त्याला सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला माहीत आहे की इंग्रजीमध्ये म्हणतात, खरे तसे होईपर्यंत खोटी नक्कल करा. झोपेच्या वेळी कृत्रिमरित्या देखील त्याबद्दल खूप अस्सल व्हा. त्याबद्दल प्रामाणिक रहा आणि म्हणा की देवा, मी तुला ओळखत नाही. मी तुला ओळखत नसल्यामुळे तुझ्यावर प्रेम कसे करावे हे देखील मला माहीत नाही. पण एक गोष्ट नक्की, तुला जाणून घ्यायला मला आवडेल. मला तुझ्यावर प्रेम करायला आवडेल आणि तुला जे काही अनुभव मला प्रदान करायचे असतील मी त्यासाठी तयार आहे. आणि जर शक्य असेल तर अशी प्रार्थनेने चिंब मनोवृत्ती अर्पण करा आणि तुमच्या डोळ्यातून 2-3 अश्रू ओघळा आणि म्हणा, देवा, मला खरोखरच तुझी उपस्थिती अनुभवायला आवडेल आणि मला तुझ्या सारतत्वाशी जोडलेले राहायचे आहे. मग काय होते ते पहा.
खरे तर हे ईश्वराच्या प्रतिक्रियेबद्दल नाही, प्रेमाचा किंवा अगदी तक्रारीचा किंवा ईश्वर नापसंत असणे, ईश्वर कसा प्रतिसाद देईल याबद्दल हे नाही. संपूर्ण प्रक्रियेत आपले हृदय कसे द्रवित होते याबद्दल हे सर्व काही आहे. ते द्रवित होणे हाच एक उत्तम प्रतिसाद आहे. आत्मसमर्पण देखील. जेव्हा तुम्ही ईश्वराला शरण जाता तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात त्याप्रमाणे सर्वे धर्म परित्यज्य मामेकम शरण. असे तुम्हाला वाटते का? जेव्हा आपण शरणागतीचे पूर्ण पालन करतो तेव्हा ईश्वरही त्या शरणागतीशी अनुरूप असेल असे तुम्हाला वाटते का? त्याला त्याची गरज नाही. त्याच्या प्रेमाशिवाय आपण अस्तित्वातही राहिलो नसतो. त्यामुळे त्याच्याकडून प्रतिसाद येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याने आपल्याला आधीच दिलेल्या प्रेमाला आपण कसा प्रतिसाद देतो, आपण आपले हृदय कसे द्रवित करतो, आपण कसे शरणागत होतो. ही शरणागती केवळ ईश्वरासमोरच नव्हे तर संपूर्ण सृष्टी समोर आहे. म्हणजे आपल्या जीवनात जे काही घडेल त्या सर्वांची संपूर्ण स्वीकृती. ईश्वराप्रती कृतज्ञ रहा आणि ईश्वराला धन्यवाद द्या. अशा परिस्थिती निर्माण केल्याबद्दल धन्यवाद. आपल्यापैकी बहुतेकांना भविष्यातील आनंदाची उत्कट इच्छा आहे. त्यात काही चूक नाही. जर भूतकाळात तुम्ही काही प्रमाणात आनंद, हर्ष किंवा ऐशोआराम भोगला असेल, समजा तो एक्स होता. आपण नेहमीच एक्स वाढत जावा अशी अपेक्षा करतो, म्हणजे तो एक्स दुप्पट, तिप्पट, दहापट होऊ दे. पण सुज्ञ लोकांनी नेहमीच भूतकाळावर चिंतन केले. ते असे कशामुळे बनले? जर तुम्हाला तुमचे जीवन खरोखरच चांगल्यासाठी बदलायचे असेल तर भूतकाळात तुम्ही कसे बदललात ते पहा. तेव्हा अशी कोणती परिस्थिती होती ज्याने तुमचे जीवन बदलण्यास तुम्हाला प्रवृत्त केले? त्या परिस्थितीतून तुमच्या जीवनाविषयीचा दृष्टिकोन आणि तुम्ही काय बनलात. याचा अर्थ असा नाही की आपण दुःख आणि संकटांसाठी प्रार्थना केली पाहिजे, कारण तीच एकमेव गोष्ट आहे जी खरोखर आपल्याला घडवते. पण जे काही आपल्या मार्गात येईल ते घ्या आणि तुम्ही कशी भरभराट करता, तुम्ही कसे बदलता आणि त्या परिस्थितींच्यामुळे तुम्ही तुमचे जीवन कसे परिवर्तित करता ते पहा, न झगडता. परिस्थितीशी झगडण्याचा आपल्याला कधीही फायदा होणार नाही.
खरं तर जर आपण लढलो तर आपण लढत राहू आणि त्या परिस्थितीतून कोणीही काहीही शिकणार नाही. निरीक्षण करा, या नवीन परिस्थितींचा परिणाम म्हणून काय होते ते पहा. कदाचित ते फारसे आवडण्यासारखे नसेल. परिवर्तनाचे हे सर्व प्रश्न आणि ईश्वराचा प्रतिसाद फक्त याच्याच भोवती आहे. जर मी प्रेम केले तर त्या बदल्यात ईश्वराकडून मला किती प्रेम मिळेल? आपण 10 रुपये, 10,000 रुपये किंवा 10 कोटी रुपये दान करतो आणि त्याहून खूप जास्त अपेक्षित करतो. हा व्यवहार टाळलाच पाहिजे कारण तो फक्त तुमचा लोभ दाखवतो, बाकी काही नाही. देवळांमध्येही आपण पैसे का फेकतो? आपण ते आदरपूर्वक देखील देत नाही. आपण देवळात पैसे फेकतो. देवाला तुमच्या पैशाची गरज आहे असे तुम्हाला वाटते का? त्या मूर्तीला तुमच्या पैशाची गरज आहे का? निर्जीव मूर्ती काय करणार? त्या पैशाचे, तुमच्या दागिन्यांचे किंवा सोन्याचे काहीही नाही. पण ते सर्व पैसे तसेच आपले दागिने वाटण्याची ही कृती देव स्वर्गात किंवा तो कुठेही असेल तिथे ते स्वीकारेल असे तुम्हाला वाटते का? जर तो स्वरूपात असता तर त्याचा त्याने वापर केला असता, पण त्याला स्वरूप नाही. तुम्ही दिलेले पैसे आणि मंदिरात टाकलेले दागिने कोण वापरतात त्यावर विचार करा. ते ट्रस्टकडे, विश्वस्तांकडे जाते. ते कोण आहेत आणि ते कसे खर्च करतात हे देखील तुम्हाला माहीत नाही. ते आणि पुजारी त्यांचे जीवन इतक्या साध्या पद्धतीने जगतात, पण ते खरेच तसे जगतात का? कदाचित मंदिरातील पुजारी म्हणून त्यांच्याकडे शर्ट नसतील, फक्त धोतर असेल. पण जेव्हा ते मंदिरात नसतात त्या बाकीच्या तासांचे काय? तुम्ही त्या सर्व गोष्टी पाहिल्या आहेत का? म्हणून आपल्या पूज्य देवीदेवतांशी कोणताही व्यवहार करायला नको. त्या दिव्य जीवनाची पूजा करणे, आदर करणे आणि तसे बनणे हे सर्वोत्तम आहे. अशा ठिकाणी जाण्याऐवजी तुमचे जीवन दिव्य बनवा. तुमचे शरीर, तुमच्या देह देवाचे तीर्थ बनवा. मग तुम्हाला एका तीर्थावरून दुसऱ्या तीर्थाकडे पळावे लागणार नाही, कारण तुम्ही स्वतःच अभिव्यक्त तीर्थम आहात. ते आत निर्माण करण्याचा प्रयत्न करा. आणि हार्टफुलनेस साधना आपल्या संपूर्ण प्रणालीला शुद्ध करण्यासाठी सज्ज आहे, जेणेकरून ईश्वर आपल्या हृदयात कायमचा निवास करू शकेल. धन्यवाद.